राईट. एका बाजूस अवजड उद्योगांचा मोठ्या प्रमाणात विस्तार तर दुसऱ्या बाजूने कुटिरी उद्योगाकडे लक्ष देण्याचा प्रस्ताव विचाराधीन असताना या दोहोंमधील ग्राहक उपयोगी वस्तूंच्या उत्पादन उद्योगाला पुरेसा वाव मिळाल्याखेरीज उपयोग नाही. कारण त्याकडे लक्ष न दिल्यास विकासाचा कल एका बाजूला झुकून त्याचा परिणाम चलनवाढ आणि ग्राहक उपयोगी वस्तूंच्या तुटवड्यात होणार नाही का? मोठमोठ्या वस्तूंचे उत्पादन करणारे उद्योग प्रस्थापित केल्यानंतर ग्राहक उपयोगी वस्तूंच्या उद्योगांचा विकास करण्याचे सर्वसाधारण धोरण गत काळात अंमलात आले आहे. या प्रवाहाला उलट दिशेने वळवण्यात काय शहाणपणा आहे? संघटित उद्योगाने निर्माण केलेल्या कमी दराच्या वस्तूंचा उपभोग घेण्याची संधी हिरावून घेऊ देण्याची ग्राहकांची तयारी असेल काय? शेवटी ग्राहक उपयोगी वस्तूंची वाढती मागणी पुरी करण्यासाठी ग्राहक उद्योगांचा जलद गतीने विस्तार केल्यास अधिकाधिक ग्राहक उपयोगी वस्तू बाजारात येतील असे गृहीत धरणे वास्तवाला धरून होईल काय? आजही वेळ गेलेली नाही. पॅरा. दुसरी पंचवार्षिक योजना अंतिम रू स्वरूप धारण करण्यापूर्वी या समस्येच्या वरील काही बाजू विचारात घेण्याची मी सरकारला विनंती करीन. आपल्या देशासमोर आपण समाजवादी समाजरचना प्रस्थापित करण्याचे ध्येय ठेवलेले आहे. त्याचा अर्थ आपल्याला अशा एका समाजाचे नवनिर्माण करायचे आहे की ज्या समाजात सर्वांना समान हक्क व समान संधी उपलब्ध होतील. पददलितांना संरक्षण देण्यात येऊन त्यांचे जीवनमान सुधारून अधिक चांगले जीवन जगण्यासाठी त्यांना मदत करण्यात येईल. विधायक राष्ट्र उभारणीच्या उद्देशाने देशातील आर्थिक कार्यक्रमांची ताकद एकवटण्याचा प्रयत्न करण्यात येईल. स्वार्थाने प्रेरित होऊन अपकृत्य करणाऱ्यांना त्यांच्या समाजविरोधी कृत्यांना पायबंद बसेल. खरोखरच आपले हे प्रयत्न या दिशेने होणार असतील तर आपण सर्वांनी त्याला पाठिंबा दिला पाहिजे. परंतु त्या समाजात पुढील गोष्टी घडणार असतील तर मात्र आपल्याला त्याचा दोनदा विचार करावा लागेल. व्यक्तिगत साहस आणि प्रयत्नवाद यांना प्रोत्साहन मिळणार नाही. औद्योगिक क्षेत्रातील बहुतेक व्यवहार सरकारच्या मालकीचे असतील. राष्ट्राची आर्थिक सत्ता सरकारच्या हातात एकवटलेली असेल. हे उत्पादन या ग्राहक या नात्याने व्यक्तीला अभिप्रेत असलेले निवड करण्याचे स्वातंत्र्य तिने गमावलेले असेल. पॅरा. या व अशा काही गोष्टी निर्माण झाल्या तर तो समाज केवळ अकार्यक्षम तर बनेलच, परंतु असा समाज आपल्या लोकांना गरज लागणाऱ्या वस्तूंचा दर्जा व प्रमाण कायम ठेवून त्या कमी खर्चात उत्पादित करण्याची क्षमताही गमावून बसेल. त्याचे स्वरूप एकसुरी व लोकशाहीशी विसंगत वाटेल. स्वातंत्र्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांनी अशा समाजाचा स्वीकार करता कामा नये.
देशातील विविध प्रवृत्तींचे सर्वेक्षण केल्यानंतर, त्यांचा शोध घेतल्यानंतर त्या विचारसरणीत दोन मुख्य प्रवाह आढळतात. माणसाने आजपर्यंत केलेल्या प्रगतीचे एक ठळक वैशिष्ट्य सतत आढळते. प्रत्येक माणसाला आपल्या व्यक्तिगत परिश्रमांच्या बळांवर ऐहिक सुखप्राप्तींची इच्छापूर्ती करून घ्यायची असते. आपल्या कष्टांचा, श्रमांचा लाभ हवा असतो. त्याचा हा स्वाभाविक उद्देश आज समाजविरोधी मानण्यात येत आहे. त्यांच्या या प्रवृत्तीच्या जागी उत्पादक शक्तींचे कसलेही नुकसान न करता केवळ समाजाचे भले करण्याची निस्वार्थी वृत्ती प्रत्येक नागरिकात निर्माण करण्याची शक्यता अपेक्षित आहे. या विचारप्रवाहांच्या जोडीने दुसरा एक प्रवाह समाजमनांवर ठसवण्याचे प्रयत्न करण्यात येत आहेत. भरभराटीच्या, संपन्नतेच्या मार्गावर नेणारा एकमेव मार्ग समाजवाद हाच, असा त्यांचा दावा आहे. स्टॉप.